ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आला तर तुमच्याबरोबर, नाहीतर तुमच्याशिवाय निवडणूक लढवली जाईल, खासदार संजय राऊत यांचा थेट इशारा. काँग्रेसचा पंतप्रधान बनवण्यासाठी एक एक जागा निवडून आणणे गरजेचे आहे. राष्ट्रीय पक्षाने राष्ट्रीय पातळीवरील राजकारण करावे, गल्लीत फार लक्ष घालू नये. आला तर तुमच्याबरोबर, नाहीतर तुमच्याशिवाय निवडणूक लढवली जाईल, असा थेट इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसला दिला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सांगली लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ खासदार संजय राऊत 4 दिवसाच्या सांगली दौऱ्यावर आले आहेत. उद्योग, व्यापारी, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि राजकीय नेत्यांशी खासदार संजय राऊत यांनी संवाद साधणार आहेत. मात्र राऊत यांच्या दौऱ्याकडे काँग्रेस नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली आहे. शिवसेना आणि काँग्रेसमधील हा संघर्ष नेमका केव्हा थांबणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मला वाटत नाही कोणी नाराजी व्यक्त केली. संपूर्ण देशामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. सांगलीची जागा हा काही वादाचा विषय होऊ शकत नाही काँग्रेससाठी. ही जागा आम्ही महाविकास आघाडीची मानतो. महाराष्ट्रातल्या 48 जागा ह्या एका पक्षाच्या नसून त्या महाविकास आघाडीच्या आहेत. आणि महाविकास आघाडी म्हणून जर आपण एकत्रित लढलो तर या राज्यामध्ये उत्तम निकाल लागेल आणि त्याचा फायदा केंद्रामध्ये काँग्रेसला सरकार बनवण्यासाठी होईल. सांगलीची लढाई सुद्धा केंद्रामध्ये काँग्रेसचा प्रधानमंत्री बसावा यासाठी. आता काँग्रेसला त्यांचा प्रधानमंत्री नको असेल तर त्यांनी सांगावं तसं. एक एक जागेची लढाई आहे. आम्ही सगळे उतरलेलो आहोत. आमचा प्रधानमंत्री नाही आम्हाला बसवायचा, का पवार साहेबांना बसवायचा नाही, प्रधानमंत्री काँग्रेसचाच होणार ना. त्यासाठी सांगलीचा खासदार निवडून येणं गरजेचं आहे महाविकास आघाडी. हे असं ही जागा आमची ती जागा तुमची असं करून राष्ट्रीय पक्षाचं हे काम नाही. राष्ट्रीय पक्षानं राष्ट्रीय पक्षासारखं काम केलं पाहिजे. हिंद केसरीने गल्लीतली कुस्ती खेळू नये. तो हिंद केसरी आहे ना, तुम्ही राष्ट्रीय पक्षात त्या उंचीवर तुम्ही बोललं पाहिजे. सांगलीतलं बघू ना आम्ही. दिल्लीत जाऊन 10 वेळा काय तुम्ही निर्णय घेणार? निर्णय झालेला आहे. महाविकास आघाडीकडून शिवसेना ही जागा लढते. जसं काल भिवंडीचा विषय पेंडिंग आहे, आम्हाला वाटतं भिवंडीचा विषय पेंडिंग नाही. भिवंडीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जाहीर केली आहे आणि ती भिवंडीमध्ये आम्ही लढू, म्हणजे राष्ट्रवादीला आम्ही पूर्ण मदत करू. तसं काँग्रेसनं सांगलीमध्ये जो उमेदवार आमचा आहे पैलवान चंद्रहार पाटील, त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे. मी आत्ता सगळ्या नेत्यांशी बोललो, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळ्यांशीच बोललो आत्ता, आणि सगळ्यांची मानसिकता हळूहळू तयार होईल. राष्ट्रवादी काँग्रेसचा तर काही प्रश्नच येत नाही, त्यांनी कशा करता मागे राहावं. बघा, न्याय अन्यायाचा प्रश्न नसतो. प्रत्येकाची इच्छा असते लढावं, जिंकावं. आता रामटेकला आमची जागा होती, विद्यमान खासदार होता, आम्ही दिली ना काँग्रेसला. कोल्हापूरची जागा आम्ही शाहू महाराज काँग्रेसच्या तिकिटावर लढतायत, आणि म्हटलं ठीक आहे लढा. अमरावती आम्ही 30 वर्ष जागा लढतो, आमचे 2-3 वेळा तिथे निवडून आले खासदार, काँग्रेसला पाहिजे देऊन टाकले. त्याच्यामुळे सांगलीचा तिढा त्यांनी कशा करता घालावा मला माहीत नाही, आणि मला वाटत नाही असा काही तिढा पडलाय.
तुम्ही मुंबईवरून दौरून येताना एक मेसेज केलेला आहे की दौऱ्यावर चाललेलो आहे महाविकास आघाडीच्या आणि विविध पदाधिकारी व्यापाऱ्यांना भेटणार. त्यात आणखीन एक वाक्य आहे की आणि बरंच काही असं काही धक्कादायक किंवा आणखीन
पाहू ना आता, पाहू. बघा, आमची तयारी, आमच्या उमेदवाराची तयारी, शिवसेनेची म्हणजे महाविकास आघाडीची चंद्रहार पाटील यांची तयारी जोरात आहे. एकदा मैदानामध्ये आम्ही उतरलोय तर मागे पुढे बघणार नाही. आलात तर तुमच्याबरोबर, नाहीतर तुमच्या शिवाय. हे आमचं गेल्या 55 वर्षाचं धोरण आहे शिवसेनेचं. हा बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे, कोणासाठी थांबत नाही. आम्ही निर्णय घेतलेला आहे, आम्ही एकत्र आहोत महाविकास आघाडी म्हणून, आणि आम्ही पुढे जाऊ.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.